पावसाळी अधिवेशनात जो काही कायदा अं, प्रारंभित झालेला आहे, जनसुरक्षा अं, कायदा, हा अं, कदापि आम्ही अवलंबित होऊ देणार नाहीत. कारण हा कायदा सर्वसामान्यांचाच नव्हे तर शेतकऱ्यांचा आहे, म- श- शिक्षण घेणाऱ्या लेकरांचा आहे, तसेच महिला भगिनींचा आहे. या कायद्यामध्ये महिला भगिनींवर किती अत्याचार होतोय किंवा शेतकरी आज अं, कर्जासाठी स्वतः अं, प्राणघातक स्वतःवर हल्ला करून मृतदेह दाखवत आहेत. हे कशामुळे होत आहे? कारण तुमच्या ह्या छोट्याशा अशा कायद्यामुळेच होत आहे ना. पण हा कायदा आम्ही अवलंबित होऊ देणार नाही. एक महिला म्हणूनच नाही, पण या या ठिकाणी सर्व महापुरुषांचे तुम्ही विचार तुडवत आहेत हे मला सांगायचं आहे. तुम्ही लोकशाही किती पायाखाली तुडवायचा प्रयत्न केला तरी मी आम्ही महिला भगिनी हे तुड होऊ देणार नाहीत. अं, आणि जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही आम्हाला संविधानातून जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे ते तुम्ही या अं, स्वरूपातून अन्याय करून छिनू अं, हिनवून घेत आहेत, हे कदापि आम्ही सहन करणार नाहीत. आम्ही आज जरी चार असलो तरी येत्या आंदोलनामध्ये आम्ही भरपूर संख्येने महिला उतरू एवढंच सांगते आणि सरकारला एवढंच सांगते की आम्ही गप्प बसणार नाहीत. महिला जरी असल्या तरी आम्ही घरात बसणाऱ्या नाहीत. आम्ही रस्त्यावर येऊन वेगवेगळे आंदोलने करून आम्ही मुंबईपर्यंत कसं न्यायचं हे आम्ही बघू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम.